मिरजेत व्यापाऱ्याच्या अडलतट्ट भूमिकेमुळे झाडाची कत्तल, दुकानाला अडसर होत असल्याने केला व्यापाऱ्याने पराक्रम. मिरज शहरात मिरज हायस्कूलसमोरील एका व्यापारी संकुलसमोर असलेले सुमारे 35 ते 40 वर्षे जुने गुलमोहरचे झाड रात्रीच्या वेळी तोडण्यात आल्याची घटना घडली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी ही बाब शुक्रवारी महापालिकेच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर महापालिकेकडून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. सायंकाळी उशिरा या प्रकरणाची पोलिसात तक्रार देण्याचे येणार असल्याची माहिती महापालिकेच्या वृक्ष अधिकाऱ्याकडून देण्यात आली. येथील रस्त्याकडेला असलेले मोठे झाड तोडून रात्रीच्या वेळी गायब केल्याने मिरजेतील बेकायदेशीर वृक्षतोडीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी आक्रमक भूमिका घेत सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधितावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, मिरज हायस्कूलजवळील व्यापारी संकुलसमोर SK mobile शॉपीच्या दालनात हे गुलमोहराचे झाड होते. या झाडाचा येथील दुकानदारांना अडसर होत असल्याने येथील काही दुकानदार हे झाड काढण्यासाठी आग्रही होते, असाही आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. बुधवारी मध्यरात्री नंतर हे झाड तोडून नेण्यात आले आहे. तोडलेल्या झाडाचा बुंदा दिसू नये म्हणून त्यावर खडी ओतण्यात आली होती. याची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत महापालिका उपायुक्त विजय यादव आणि पोलीस निरीक्षक किरण रासकर यांची भेट घेतली. झाडाची कत्तल करून पर्यावरणाचे नुकसान करणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेनंतर महापालिकेच्या वृक्ष विभागाकडून घटनास्थळी पंचनामा करण्यात आला. संबंधितांनी रात्रीच्या वेळी झाड तोडून झाडाचा फांद्या, बुंदा व पाने येथून गायब केली आहेत. येथील वृक्ष बेकायदेशीररित्या तोडून नेल्याप्रकरणी महापालिकेकडून मिरज शहर पोलीस ठाण्यात सायंकाळी तक्रार देण्याची प्रक्रिया सुरू होती. याबाबत महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी माहिती दिली. अशा प्रकारे रात्रीच्या वेळी बेकायदेशीररित्या वृक्षतोड करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे.